नमस्कार, माझे नाव dr. Chaitanya Patil आहे. मी लीड कन्सल्टंट आहोत पेन आणि palliation department, Kolhapur Cancer Centre, Kolhapur इथे. बऱ्याच तुम्ही विचार केल्या तर पेशंट पेशंट पेशंटच खूप जास्त आपल्याला बोलतोय. पेशंट cancer patient आहे, कॅन्सर पेशंटला वेदना होतोय, कॅन्सर पेशंटला हे होतोय, कॅन्सर पेशंटला ते होतोय. पण आम्ही कधीच हे विचार करत नाही की cancer patient सोबत जे काय फॅमिली येतात, त्यांचे जे काय नातेवाईक येतात, त्यांचे जे काय केअर गिव्हर येतात, त्यांचं काय हाल झालेलं असतं, त्यांना कोणी काही विचारत नाही. असा मी विचार केला तर पॅलिएशनचा डेफिनेशन मध्ये, पॅलिएटिव्ह केअरच्या डेफिनेशन मध्ये डिवाइड केल्या गेल्या तर दोन गोष्टीला आपण केटर करतो. एक quality of life of patient तरी आहेच. क्वालिटी ऑफ लाईफ ऑफ म्हणजे जे काय पेशंटचं नातेवाईक आहे, त्यांचं फॅमिली आहे, तर फॅमिलीचं अंडरस्टँडिंग काय आहे ते सगळं आपल्याला हे करावं लागतं. आता छानपैकी एक एक्झाम्पल दिल्या तर मग दोन हजबंड आणि वाईफ आहे, म्हातारे आहे, मुलगा इथे नाही राहतो, कुठे पुण्यात मुंबईत कुठेतरी राहतोय. त्यांच्या फादरला काही कॅन्सर झालेला आहे आणि युजली मदरली आपल्या बायकांचं मेंटॅलिटी असं असतंय की बाबा त्यांना काहीतरी झालं तर त्यांचं सगळं ते सोडतात आणि त्यांच्याच मागे लागतात. ठीक आहे, असा विचार केला तर तिला पण शुगर आहे, तिला पण ब्लड प्रेशर आहे, ते गोळी विसरतात, जेवण विसरते, त्यांच्या शुगरचं मॉनिटरिंग विसरतात, ते सोडून फक्त आणि फक्त आता त्यांना कसं तरी करून बरं करावं, पेशंटला कसं तरी करून बरं करावं. आता हे विचार केला तर जेव्हा माझ्या कॉन्व्हर्सेशनमध्ये स्पेशली जेव्हा पेशंटच्या ओपीडी कन्सल्टेशनमध्ये पेशंटला तरी मी सगळं डिटेलमध्ये विचारतोच आहे, पण सोबतच त्यांना मी जे काही नातेवाईक आहे, केअर गिव्हर, त्यांना पण मी बोलून घेतो, बसवतो आणि विचारतो त्यांना की तुम्ही कशा आहे, तुम्ही कशा हँडल करायला. आणि बऱ्याच लोक असं म्हणतात की सर कोणी आम्हाला आमच्या बद्दल कोणी विचारलंच नाही. ठीक आहे, तसा विचार केला तर त्यांचा पण विचार करायची जे काय आहे ते आमचा ड्युटी आहे ॲज अ ऑन्कॉलॉजिस्ट. तर पॅलिएशनच्या जे काही डिपार्टमेंट आहे ते डिपार्टमेंट त्याला पण केटर करतो. केअर गिव्हर्सला विचार केला जाईल तर मग एकतरी त्यांचं स्वतःची सेल्फ केअर कसं करायचं, त्यांचं सेल्फ हेल्थ कसं हे करायचं, त्यांचं मेंटल पीस त्यांना कसं मेंटेन करावा, त्यासाठी काय काय त्यांना पाहिजे ते सगळं आपण सजेशन्स देतो. आणि सोबतच जेव्हा डिसिजन घ्यायची वेळ येतोय, जसं पेशंटच्या इंट्युबेट करायचं म्हणावं, पेशंटला ICU मध्ये शिफ्ट करायचं म्हणावं, पेशंटला घेऊन यायची विचार करावा म्हणावं, जसं एंड स्टेज येतात तर मग त्यांचं मेंटल स्ट्रेन पण भरपूर झालेलं असतं. तर मग कसं त्यांना ते कोपअप करता येईल आणि पेशंटचं डेथ झाल्यानंतर त्यांना कसं कोपअप करायचं आहे ते सगळं विचार जे काय आहेत आपण हळूहळू एक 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 कॉन्व्हर्सेशनमध्ये बोलत जातो पेशंटच्या केअर गिव्हर सोबत. ह्याच्याबद्दल तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. सोबतच फोन नंबर दिलेला आहे, काय वाटलं तर फोन करून आम्हाला विचारू शकता. Thank you.